मी योगेश आत्मा आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नेहमीच वेगवेगळे अपडेट देत असतो. आज लामज गावाजवळ एंट्री एक्झिट पॉईंट बनणार आहे, याबाबतची माहिती बनणार आहे असं जाहीर झालं आहे, परंतु पुढे काय होईल काय नाही ते मला खात्री आहे, मी हंड्रेड पर्सेंट नाही सांगू शकत, परंतु प्लॅन झाला आहे. तर आपण पुढे जाऊन पाहूयात. जेव्हा आपण गुजरात मार्गे येऊ किंवा दिल्ली मार्गे येऊ, कुक्षी इंटरचेंजवरून उतरल्यास त्या डेस्कने आपण इथून खालतून नाशिकसाठी जाऊ शकतो. आता मी तुम्हाला ऑलरेडी हा रस्ता दाखवतो पूर्ण कसे उतरायचं ते. वडपे सध्या आपण ज्या ठिकाणी उभे होतो वडपे, आणि वडपेच्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ब्रिजचे काम चालू आहे, जे माझे wada ते वडपे जो ब्रिज आहे. आणि हा जो मार्ग आहे ज्या ठिकाणी आता गाड्या येतात त्या bhiwandi मार्गे येणाऱ्या गाड्या आहेत, ज्या bhiwandiहून जेव्हा येतात त्यावेळेस ते wada वगैरे ठिकाणाहून येताना bhiwandi ते वंजारपट्टी नाक्यावरनं आपल्या डाव्या हातावरून घेऊन इथे येतात. आणि ह्या ज्या मागच्या गाड्या दिसतात या ब्रिजच्या बाजूने ते ठाणा मुंबई या ठिकाणून आलेल्या गाड्या आहेत. या कंट्रीच्या मागे त्यांना जेव्हा वाड्याला जायचं असतो तेव्हा या मुंबई ठाण्याहून आलेल्या गाड्या इथून वळण घेऊन या ठिकाणाहून मग इकडे bhiwandiत जातात. bhiwandiतून मग वंजारपट्टी नाक्यावरनं जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरनं उजव्या हाताला वळण घेऊन वाड्याच्या दिशेने जातात, तुम्ही पाहू शकता. परंतु काल एक बातमी आली त्या अनुषंगाने हा जो मार्ग आहे आता वाड्या जाण्यासाठी इथनं वळण घ्यावं लागतं, तो कालांतराने बंद होईल, कारण मुंबईवरनं ज्या गाड्या येतील त्या ह्या ब्रिजवरनं सरळ जातील आणि पुढे जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे काम सुरू आहे त्या ठिकाणाहून ते गाड्या ज्या आहेत त्या सरळ जो मुंबई अहमदाबाद महामार्ग आहे विरारच्या पुढे तिथे जाऊन जोडला जाईल, त्यामुळे डायरेक्ट हे जातील. परंतु काल एक बातमी आली की लामज या ठिकाणी एक एंट्री एक्झिट पॉईंट होणार आहे, जो वाड्याकरता ज्या वाड्या वाड्यावरनं गाड्या येतात जातात त्यांच्याकरता. तर त्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे. आताच्या घडीला ह्या ज्या गाड्या येतात इथून वळण घेऊन मोठ्या मोठ्या गाड्या bhiwandiत जातात आणि तिथून वाड्याला जातात, किंवा वाड्यावरनं जे येतात ते bhiwandiतून येतात आणि इथून मुंबईच्या दिशेने जातात. तर कालांतराने ते बंद होईल. तर आता पुढे जे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे ज्या ठिकाणून या गाड्या जातील तिथे देखील मी तुम्हाला जाऊन दाखवतो काय आहे ते. चला, wada ते bhiwandi प्रवास करणाऱ्यांसाठी खास आजचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हे जे गाड्या वडपे या ठिकाणून आलेले आहेत, काही मुंबई ठाण्याहून काही bhiwandiहून येणाऱ्या गाड्या जे या दिशेने नाशिकला जातात. आणि जिथे मी ॲक्च्युली उभा आहे तुम्ही इथे पाहू शकता बाजूला हे जे काम सुरू आहे J N P T Vadodara म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे. आणि या बाजूने ज्या गाड्या येतात त्या आपल्या समृद्धी महामार्गावर येणाऱ्या गाड्या आहेत, काही nashik मार्ग येणाऱ्या गाड्या आहेत. हा जो ब्रिज आहे हा मुंबई nashik महामार्गाला जोडणारा ब्रिज आहे. असाच एक ब्रिज अजून बाजूला पाहिजे होता, कारण बरीच मोठी जागा आहे. असू दे, ते काय प्लॅन असेल ते माहीत नाही. महत्त्वाचा मुद्दा असा की हा जो रस्ता आहे या रस्त्यावरनं नाशिकला जाण्याकरता पुढे जाऊन फायदा होणार आहे. त्याचा कारण असे की जेव्हा वाड्यावरनं गाड्या येतात त्यांना नाशिकला जायचं असेल तर त्या bhiwandiवरनं फेरा घेऊन या ठिकाणी येतात आणि मी इकडून जातात. असा एकंदरीत रूट आहे. तर bhiwandi bhiwandi Vanjarpeth नाक्यावरनं येतात आणि त्यामुळे bhiwandiत जी वाहतूक कोंडी होती त्या वाहतूक कोंडीला कुठे आळा बसावा, bhiwandi वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाड्यावरनं येणाऱ्या गाड्या बाहेरच्या बाहेर नाशिकसाठी वळवाव्यात यासाठी जो प्लॅन झाला आहे तो प्लॅन मी तुम्हाला सांगत आहे. कालच हा प्लॅन खासदार माननीय बाला बा बाला म्हात्रे मामा जे आहेत त्यांनी जाहीर केलेलं आहे की आता त्या मार्गा म्हणजे परवानगी मिळाली, आता फक्त टेंडर वेंडरचे कामे बाकी आहेत, ते झालं का एप्रिलमध्ये कदाचित टेंडर निघणार असे त्यांनी कालच्या एका bhiwandi लोकल न्यूज चॅनल आहे bhiwandi टाइम्स म्हणून त्याच्यात सांगितलेले आहे. तर इथून हा जो रस्ता आहे मुंबई नाश दिल्ली मुंबई एक्सप्रेस ज्याला J N P T Vadodara म्हटले जाते, हा मार्ग पुढे अकलोली इंटरचेंज म्हणून आहे त्या ठिकाणाहून येतो. जो विरार नंतर जो इंटरचेंज येतो अकलोली इंटरचेंज, त्याच्या पुढे आलो का आपल्याला bhiwandi wada महामार्ग लागतो, ज्याच्यामध्ये लामज एक गाव आहे. त्या लामज गावात जर एंट्री किंवा एक्झिट दिली या मार्गासाठी दिल्ली मुंबई एक्सप्रेससाठी तर जे वाड्यावरनं bhiwandi मार्गे फिरून इकडे येतात या ठिकाणी त्यांचा बराच फेरा साधारणतः वीस तीस एक किलोमीटर फेरा वाटेल आणि वेळ पण वाचेल. तसेच bhiwandiत वाहतूक कोंडी कमी होईल. जर लामज या ठिकाणी एंट्री एक्झिट पॉईंट झाला तर मग ते डायरेक्ट या ठिकाणी येतील आणि इथून पुढे नाशिकसाठी जातील. नाशिकसाठी जायला ॲक्च्युली हा जो मार्ग आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे या मार्गावर नाशिकला जाण्यासाठी पुढे कुक्षे इंटरचेंज आहे त्या ठिकाणावर वळण आहे, जो जाऊन पुढे Saidhara interchange बनत आहे त्या ठिकाणी उतरून राहून मग nashik करता जाणे असा तो मार्ग आहे. परंतु इथे सतत काही ना काही चेंजेस होत राहतात, तर कदाचित होऊ शकतो की इथनंच डायरेक्ट हा जो मुंबई nashik महामार्ग आहे इथनंच डायरेक्ट एखादा वळण देऊ शकतील असा देखील एखादा म्हणजे प्लॅन बनू शकतो. असो सतत एक छोटीशी अपडेट देणार आहे की bhiwandi wada जे प्रवास करतात ज्यांना नाशिकला जाण्यासाठी फिरून यावं लागतं त्यांच्यासाठी लामज इथे एंट्री एक्झिट पॉईंट बनणार आहे अशी माहिती कालच आलेली आहे, ते सांगण्यासाठी मी आलेलो आहे. मी योगेश आत्माराम आंबावले आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नेहमीच वेगवेगळे अपडेट देत असतो. आज लामज गावाजवळ एंट्री एक्झिट पॉईंट बनणार आहे याबाबतची माहिती बनणार आहे असं जाहीर झालं आहे, परंतु पुढे काय होईल काय नाही ते मला खात्री आहे, मी हंड्रेड पर्सेंट नाही सांगू शकत, परंतु प्लॅन झाला आहे तर आपण पुढे जाऊन पाहूयात. जर झाला तर मी तुम्हाला त्याबाबत अनेक अजून अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. सध्या तरी तुम्ही पाहू शकता इथे आज तो मार्ग जो अकलोली इंटरचेंज इथनं येणार आहे, म्हणजेच J N P T वडोदरावरनं किंवा जे लामज मी बोललो, ज्या ठिकाणी bhiwandi wada रोडवर जे गाव आहे लामज, ज्या ठिकाणाहून हा सम दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे पास होतो, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे बोर्ड देखील लागले आहे. शिरताड छत्तीस किलोमीटर, पालघर पासष्ट किलोमीटर आणि वडोदरा तीनशे पंच्याहत्तर किलोमीटर असे. तर इथून जेव्हा जर का लामज इथे एंट्री एक्झिट ठेवली वाडावरनं ज्या गाड्या येतात त्यांच्या इथे, तर इथे येऊन या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे मुंबई ठाणे bhiwandi मार्गे येणार रस्ता आणि इथे पुढे जे आहे ते वळण आहे. तर कदाचित जर तो मार्ग तयार करायचा झाला तर ते एक जी पॉईंट आहे नाशिकला जाण्याकरता ती इथनं घेऊन या ठिकाणी देखील देखील देऊ शकतात, ती त्यांचा नंतरचा प्लॅन होईल. पण तो जर चालू झाला तर आता इकडे इथे पुढे जो कुक्षे इंटरचेंज म्हणतो त्या ठिकाणाहून एंट्री एक्झिट पॉईंट आहे जी इथे साईधारा इंटरचेंजला खालती उतरून मग नाशिकच्या दिशेने जाते. आणि आताच्या घडीला इथे माझ्या अंदाजे पुढे सर्व रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. जे लोक लामज विरार वज्रेश्वरीवरनं जे येतात शॉर्टकट मारत मारत त्यांच्यासाठी जे कदाचित रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. तर आपण जशी एक दोन दिवसात आपल्या फुरसत मिळाला आपण या मार्गाने प्रवास करून बघूयात आणि मग तुम्हाला दाखवेल मी काय आहे ते. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. जसे की मी मागच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलं होतं, मी जो आपला साईधारा इंटरचेंजमधनं मागणं फिरलो होतो किंवा कुक्षी इंटरचेंजमधनं आलो होतो आणि एका ठिकाणी उभा राहून तुम्हाला बोललो होतो मुंबईला जाण्याकरता जी उतरण दाखवली होती किंवा पडगाववरनं येणारे जे आहेत किंवा बा बापगाव सावधनाका इकडून जे येतील त्या लोकांना समृद्धी महामार्ग जाणारी जी एंट्री ती पण दाखवली होती. आणि एक पॉईंट बोललो होतो की जे दिल्ली गुजरात मार्गे येतील ज्यांना कुक्षी इंटरचेंज इथनं जेव्हा वरती चढतील तेव्हा नाशिकला जाण्याकरता जी लेन आहे ती मी तुम्हाला तिथून दाखवली होती, परंतु जी एक्झॅक्टली एंट्री प एक्झिट पॉईंट कुठे ते मी तुम्हाला बोललेलो पुढच्या व्हिडिओ दाखवेल. त्यामुळे मी आता आलेलो आणि मी तुम्हाला आता पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न करतो. कालांतराने चेंजेस होत राहतील याच्यात, शंभर टक्के खरे आहेलच याची खात्री नाही, चेंजेस होत राहतील, परंतु मी तुम्हाला दाखवतो आता की एक्झिट जर राहिली तर कशी राहील ते, चला दाखवतो. हा जो मार्ग आहे ज्या ठिकाणी गाड्या जातात हा आपला नेहमीचा मार्ग आहे, म्हणजे आपला मुंबई nashik महामार्ग. मुंबईहून या bhiwandiहून या ठाण्यावरून कुठे नाशिकला जाण्यासाठी आपण सरळ जातो. आणि याच्यात पुढे जिथे आपला आत्ताच्या घडीला आपण समृद्धी महामार्गासाठी वळण घेतो, तो तात्पुरत्या स्वरूपात आहे. तिथनं समृद्धी महामार्ग वळण घेतलं, पुढे गेला तुम्हाला काही काम सुरू असेल दिसेल, ते कुक्षी इंटरचेंजचं आहे. तिथून जेव्हा तिथून एंट्री घेतल्यास नाशिकला कसे जावे, म्हणजे जेव्हा आपण गुजरातच्या मार्गे येतो, जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे गुजरातच्या मार्गे आल्यावर आपल्या नाशिकला जाण्याकरता जी एंट्री राहील ती कुक्षी इंटरचेंज इथनं चढून राहील आणि तिथून आल्यावर या ठिकाणी इथे आता डेकचं काम बाकी आहे. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओ सांगितला, दोन दिवसापूर्वीच्या अगोदरच्या व्हिडिओ त्या ठिकाणी मी उभा होतो, तिथून दाखवलं होतं की दूरवर म्हणजे एक काम चालू आहे. तर ते काम म्हणजे इथे या डेकच्या जो हे ज्या गाड्या आहेत या मुंबई nashik महामार्ग, इथून जेव्हा आपण एक डेस्क टाकला का हा पूर्ण रस्ता सुरू, इथून आल्यास आपण या महामार्गाने इथे गाड्या उभ्या आहेत, इथनं उतरून राहील नाशिकला जाण्याकरता, जे तिथं एक भुयार मार्ग दिसेल तिथून येऊन असा तुम्ही जाऊ शकता. म्हणजे जेव्हा आपण गुजरात मार्गे येऊ किंवा दिल्ली मार्गे येऊ, कुक्षी इंटरचेंजवरून उतरल्यास त्या डेस्कने आपण इथून खालतून नाशिकसाठी जाऊ शकतो. आता मी तुम्हाला ऑलरेडी हा रस्ता दाखवतो पूर्ण कसे उतरायचं ते. सध्या फक्त इथे उभा राहून दाखवण्याचा प्रयत्न केला. या गाड्या वाहतूक चालू आहे या मुंबई nashik महामार्ग. आणि जी त्या बाजूला एक भिंत दिसते ती उतरण राहील मुंबईला जाण्याकरता. जेव्हा आपण समृद्धी महामार्ग नागपूरच्या दिशेने येऊ त्यावेळेस मुंबईला उतरण्याकरता इथनं एंट्री राहणार आहे. आता जे आपण सर्व वडप्याची टेकडी आहे तिथनं जातो, परंतु ती बंद होईल आणि त्या ठिकाणी कुक्षी इंटरचेंज वळण घेऊन या ठिकाणाहून आपल्याला मुंबईसाठी उतरावे लागणार आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी. चला आता तुम्हाला पुढचा रूट दाखवतो तो नाशिकसाठी जाण्याकरता कशी उतरण राहील.
समोर आपण आता उभे होतो आणि तिथनं पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला.
चला तुम्हाला मी आता उतरण दाखवतो जी नाशिककरता उतरण राहील ती, आणि बाजूला आहे उतरण दाखवतो.
आपण ज्या ठिकाणी उभं होतो आणि आहोत ते म्हणजे साईधारा इंटरचेंज.
चला
या ठिकाणाहून आता आपण जेव्हा गुजरात मार्गी आल्यावर नाशिकसाठी कशी उतरण त्या संबंधित पूर्ण माहिती दिलेली.
चला
आणि आता आपण ती लेन पकडू ज्या लेनने आपल्याला उतरण राहणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण चाललो ती जेव्हा आपण गुजरात मार्गे येऊन nashik जे उतरण राहील कुक्षी इंटरचेंजवर ते साईधारा इंटरचेंजवर तर ही वळण राहणार आहे. बाजूला जो रस्ता दिसतोय ई लेन सोडल्यावर बाजूची जी लेन आहे ती मुंबई ठाणे मार्गे आपण जेव्हा येऊ त्यावेळेस नागपूरला जाण्याकरिता आहे.
मागचा जो रस्ता आहे तो मुंबई ठाण्याहून आल्यावर नागपूरला जाण्याकरता आहे.
आणि आता आपण जे चाललोय ती नागपूरवरून येऊन नाशिकला जाण्याकरता किंवा गुजरात हून येऊन नाशिकला जाण्याकरता जी एक्झिट राहणार आहे ती एक्झिट पॉईंट म्हणजे तो जो वळण आहे तो हा वळण आहे ज्या वळणावरून आता आपण प्रवास करीत आहोत.
आणि आपण ज्या रस्त्याने चाललोय हा nashik करता उतरण आहे किंवा गुजरात मार्गे आपण येऊन किंवा नागपूर मार्गे.
आणि बाजूची जी वळण आहे ती नागपूरच्या दिशेने जाण्याकरिता आहे जी मुंबई ठाणे मार्गाहून येईल. तुम्ही नागपूरला देखील जाऊ शकता किंवा त्या त्याच रस्त्याने तुम्ही कुक्षी इंटरचेंजला उतरून दिल्ली गुजरातच्या दिशेने अहमदाबादच्या दिशेने देखील जाऊ शकता. आणि इथे अशा प्रकारे दोन्ही रस्ते डिवाइड झालेले आहेत. एक इनकमिंग आहे जो मुंबई ठाण्याहून नागपूरकरिता आणि हा जो या आउटगोईंग आहे जो नाशिककरिता. तुम्ही पाहू शकता इथे कामे सुरू होते. समोर जे ते मुंबई nashik महामार्ग आणि इथून खालती एक भुयार मार्ग राहणार आहे जो का आजूबाजूचे जे वेअरहाऊस आहेत त्यांच्यासाठी येण्या जाण्याकरता राहणार आहे. आणि आपण त्या भुयारी मार्गाच्या वरती उभे आहोत.
आणि या रस्त्यावर या रस्ता आहे जी जेसीबी लावली उतरण राहील आपल्याला नाशिकसाठी घेऊन जाणार आहे.
समोर जो आहे तो मुंबई nashik महामार्ग आणि ते कामे सुरू आहेत.
त्यात आपल्यासाठी आपल्या मराठी आवडलं लाईक करावे, चॅनल करावे.
खास आपल्यासाठी आपले मराठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे.
समोर जे दिसत आहे ते Saidhara warehouse and logistic, Mumbai Nashik महामार्ग. आणि साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिकच्या एक्झॅक्टली समोरनं आपण निघालो आहोत. आता चला दाखवतो तुम्हाला पुढे अजून.